गुड मॉर्निंग फ्रेंड्स, Amhi doghi bahini या यूट्यूब चॅनलमध्ये मी रसिका आपलं स्वागत करते. तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे चिकन चिली. तर ती कशी करायची, चला जाऊया रेसिपीकडे. त्यासाठी आपल्याला अर्धा किलो बोनलेस चिकन लागणार आहे. ते स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचं व त्यामध्ये एक चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. आलं लसणाची पेस्ट घातल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ व त्यामध्ये अर्धा लिंबू पिळून टाकायचा आहे, त्यामुळे चव छान लागते. हे सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी काळी मिरी पावडर, एक चमचा तांदळाचं पीठ, एक ते दीड चमचा कॉर्नफ्लॉवर. जर तुम्हाला तांदळाचं पीठ नसेल टाकायचं तर तुम्ही मैदाही टाकू शकता, हे ऑप्शनल आहे तुमच्यासाठी. आणि त्याच्यामध्ये माझ्याकडे रेडीमेड पीठ होतं, तेही मी त्यात घातलं आहे, तेही ऑप्शनल आहे, त्याची गरज नाही आहे, पण त्याच्याने कलर छान येतो म्हणून मी ते टाकलं आहे. तर शेवटी आपल्याला एक अंडं घालायचं आहे, त्यामध्ये एक योक घालायचं नाही आहे, एक व्हाईट फक्त घालायचं आहे. मिक्स हे हातानेच करा तरच ते व्यवस्थित मिक्स होतं, चमच्याने करायला जाल तर होणार नाही, म्हणून आपल्या हातानेच व्यवस्थित ते मॅरिनेशन करा. आपलं चिकन मॅरिनेशन होतं आहे तोपर्यंत आता आपण कांदा आणि सिमला मिर्च चिरून घेऊया. कांदा व सिमला मिर्च चिरताना त्याला स्क्वेअरमध्येच कट करायचं आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने कट केलं जातं. कट केल्यानंतर आपल्याला पूर्ण त्याच्या पाकळ्या मोकळ्या करायच्या असतात. कांदा आता कट झाला आहे, तर आता आपण सिमला मिर्च कट करून घेऊया. सिमला मिर्च पण आपण जसं कांदा कट केला त्याच पद्धतीने सिमला मिर्च कट करून घ्यायची आहे. कांदा व सिमला मिर्च कटिंग झाल्यानंतर आता आपल्याला चिकन तळायला घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला एका कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे व त्यानंतर आपल्याला चिकन तळून घ्यायचे आहेत. मी बऱ्याच वेळा सांगते की एखादी गोष्ट तळताना तिला कमी जास्त फ्लेमवर तळायचं असतं, पण आपल्याला चिकन किंवा पनीर हे तळताना फुल फ्लेमवरच तळायचं असतं, कारण त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात प्रोटीन असतं, त्यामुळे ते फुल फ्लेमवर तळायचं आहे. चिकन तळण्यासाठी आपल्याला तीन ते चार मिनिट लागतात. त्यानंतर तुम्ही बघू शकता की किती छान क्रिस्पी झालेले आहेत. ते आता आपण काढून घेऊया व बाकीचे चिकनही तळून घेऊया. चिकन तळून झाल्यानंतर आपल्याला चिकन चिलीचा सॉस बनवायचा आहे. त्यासाठी आपल्याला कढईमध्ये कांदा जो चिरला तर तो घालायचा आहे. परतवण्याची प्रोसेस आपल्याला फुल फ्लेमवरच करायची असते. आपल्याला हा कांदा जवळजवळ दोन ते तीन मिनिट हाय फ्लेमवर परतवायचा आहे.
कांदा परतवल्यानंतर आपल्याला त्यामध्ये सिमला मिर्च घालायची आहे. ती पण आपल्याला हाय फ्लेमवर दोन ते तीन मिनिट व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. कांदा व सिमला मिर्च व्यवस्थित परतवून झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. आलं लसणाची पेस्ट घातल्यानंतर आपल्याला ते व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. तुम्ही याचे आलं व लसूण याचे तुकडे करूनही आधी सुरुवातीला टाकू शकतात, पण ते काढून टाकतात, त्यामुळे मी आलं लसणाची पेस्ट डायरेक्ट घालते. सॉस तयार करायचा आहे, त्यासाठी मी चिंग सिक्रेटचा पनीर चिली मसाला मिक्स यूज केला आहे. तुम्हाला जर ते नको असेल तर तुम्ही वेगवेगळे सॉसेस टाकूनही तयार करू शकतात. अर्धा किलो चिकनसाठी पनीर चिलीचा मसाला दीड पॅकेट घ्यायचा आहे व त्यामध्ये पाणी घालून व्यवस्थित मिक्स करायचा आहे. मसाला मिक्स करण्यासाठी मी अर्धा ग्लास पाण्याचा वापर केला आहे व त्यानंतर त्यामध्ये थोडीशी शेजवान चटणी घातलेली आहे. या मिश्रणात एक ते दीड चमचा सोया सॉस घालायचा व तो घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. सोया सॉस व्यवस्थित परतवून झाल्यानंतर आपण जो मसाला पाण्यामध्ये मिक्स करून ठेवला होता तो आता आपल्याला कढईत घालायचा व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता की आपली ग्रेव्ही आता छान थिक झाली आहे. त्यामध्ये जे चिकन आपण तळून ठेवले होते ते ग्रेव्हीमध्ये घालायचे व व्यवस्थित परतून घ्यायचे. चिकन कढईत टाकल्यानंतर हाय फ्लेमवर व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपली चिकन चिली रेडी झाली आहे. तुम्ही पण नक्की करून बघा, कशी झाली हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी Amhi doghi bahini हे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.